तर इकडे चिकन ठेवलंय मस्तपैकी रोस्ट व्हायला. आणि आज नाही बघा काय लावायचंय, आज घी रोस्ट होणार आहे. तर इकडे बघताय बघा चिकन रोस्ट झालंय, पहिलीवाली बॅच तर मस्त रोस्ट झाली आहे. अंघोळ करूची जा, भावेश म्हणतो असा जाऊया, नाही म्हणतो अंघोळ करायचीच आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 4 वाजायला आले आणि आपण चाललोय व्हाळावरती. तर आज ना कुकिंगचा प्लॅन आहे, तर मस्तपैकी बार्बेक्यू बनवूया, ग्रीनवाला आणि रेग्युलरवाला पण बनवूया. जरा युनिक रेसिपी बनवून बघूया. गंप्या कसं माहिती आहे हळदीतला चिकन बनवता, काय तर गंप्या चिकन अळणी, चिकन अळणी, तसं आम्ही चिकन अळणी फ्राय बनवून बघतो आज. तर वातावरण मस्त आहे एकदम पावसाचं, पण थोडासा कमी आहे आज, त्याच्यामुळे पावसाने उसंत दिलाय, थोडासा वेळ दिलाय.
हळदीतलं चिकन बनवू.
तर मस्तपैकी आंघोळ पण करायला चाललोय, पोहायला चाललोय थोडंसं. आणि बोललो पोहायला जातोच आहे तर एक रेसिपी बनवूया मस्तपैकी, चिकन खाऊया रोस्ट करून. चला तर पोहायला पण चाललोय. आता ना पाणी वाढलं असेल थोडंसं, पाऊस होता 2-4 दिवस. तर गंप्या आहे, संधू आहे, बरीच मंडळी आहे आज आपली. आईला बराच पाणी आहे रे, बराच पाणी आहे आणि थंड पण असेल, एकदम थंड पाणी, एकदम थंड. हो बघा ह्यो पाठी लागून आलो हा. <laughs> व्हाळात म्हटलात ना की हो घरीच जात नाही. हाय कर इकडे, हाय कर,
हाय केलं की थांब म्हटलं.
भिजत भिजत. वेद्या येलो, वेद्याक सुट्टी आज, सॅटरडे आज, सॅटरडे. हळू चल. ही आपली आष्टाची कोंड, आज पाणी क्लिअर आहे. तर इकडे चिकन आणलंय बघा रोस्ट करायला. आता कटिंग केवढी केली माहित नाही, नाही तर कापायला लागेल आपल्याला. तर बघतो जरा, पडतोय पीस.
बरोबर आहे.
हा बरोबर आहे, ही साईज बरोबर आहे रोस्ट करायला. हे बघा मेन गोष्ट आहे काळीज.
मग त्यांना धुऊया त्याच्या आधी. येणार नाही.
तर लगेच चिकन धुवून घेतो आणि लगेच त्या ठोकळ्यावर सेटअप लावून रोस्ट करूया. ए पेवोक शिकवतो पर्यंत का?
चला नंतर करूया जाताना.
तर हे बघा 2 पार्ट केले चिकनचे, एकाला रेग्युलरवाला मसाला, त्याला ग्रीनवाला मसाला. तर इथे चाललोय वरती, तिथे बार्बेक्यूचा सेटअप लावूया. हो बघा एका भिजवला ना त्यांना, आंघोळ केला ना त्यांना मस्तपैकी, पण आता थंडे होत तो. आपल्याकडे धग हा, घाबरू नको, धग आपल्याकडे धग. ग्रीन चिकन रोस्ट बनवूया पहिल्यांदाच. गंप्या गंप्यान टाकला लिंबू कापून राप धापकन, दही पण काप गंप्या जरा या.
आणि ना
एका मी सांगितलेलो जाताना आंघोळ कर,
एका हाऊस होती आंघोळ करती.
ते
करायची नाही आता इथे पाणी गार असता घरचा काहीच नाही.
दही टाकलंय, दही. हा बघा हा मेन मसाला आहे, ह्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, आलं आहे, मिरच्या आहेत 2-4, कारण तिखटपणा ह्यानेच येणार.
हा
आलं आहे.
नाही शर्ट घेतोय म्हणून.
थोडंसं लिंबू पिळूया. ब्लॅक पेपर, काळी मिरी आहे,
बघा त्याला खाली खाली कर. आता कुठं नको.
थोडीशी जिरा पावडर टाकूया. एवढेच मसाले मित्रांनो, एवढेच मसाले आज. ह्याच्यामध्ये चिकन रोस्ट करून कशी टेस्ट येते ती बघायची आहे आज. फक्त तिखटपणा जरा वाढू देत थोडासा तरी. मिरच्या 4-5 टाकल्यात म्हणजे तिखट लागणार. मीठ टाकूया, मेन गोष्ट आहे. चला तर एक मटेरियल तर आपलं रेडी झालंय.
कोणी येत नाही.
हा माल तर रेडी झालाय. हा फक्त आता रोस्ट करायचा आहे. आता रेग्युलर वाला लावूया आपण.
जागा नाही तिकडं.
आलं लसूण पेस्ट आहे, दही टाकूया, ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर थोडीशी, जिरा पावडर आहे थोडीशी, मिरची पावडर, जरा तिखटच बनवूया. गंप्या काका आवाज येत आहे बघ.
हो.
गरम मसाला, हळद टाकूया, लिंबू, चाट मसाला टाकूया गंप्या जरासा. टाक. हा चाट मसाला आहे थोडासा, मीठ जरा हवरी थोडा वेळ. डायरेक्ट जाळीवर ठेवूया. आज हे नाही आणले हो, त्या दिवशी कसे जाळीवर ठेवतो आपण. ह्याच्यात रेडी झालाय मस्तपैकी. तर आता बार्बेक्यू सेट लावूया आपला. तर इकडे गंप्यान जाळ करू घेतला ना, पण पाऊस जाळ करीत माका वाटता लयच धरलो मित्रांनो, लयच धरलो म्हणजे लयच धरलो. तर लवकरात लवकर चिकन रोस्ट होईल अशी अपेक्षा ठेवतो, कारण चिकन पण खूप रोस्ट करायचं आहे आणि सेटअप छोटासा आहे आपला. हा फणसाचे कोळशेत काही कळत नाही गंप्या, होय ना?
फणसाचे टाकला ना.
फणसाचं लाकूड तुम्ही पेटवलात ना की असा आवाज येतो टार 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 टार, म्हणजे साड असतं ना ज्या झाडाचं जास्त साड जाळलात ना तुम्ही की असा आवाज येतो.
तर गंप्याकडे दिलाय पेटवायला लायटर, बघूया आता किती वेळ लागता. काय हवा घालायचा आता घेऊया ना, हवा घालायचा. तुझी हवा निघाली होती बघितला आता, हवा निघालेली ना तुझी.
आता छत्री घे आता, नाही तर हवा घालशील.
पाऊस मित्रांनो मरणाच धरलो.
खोपटू बांधूया
दिवसभर आज नव्हता मित्रांनो, दिवसभर नव्हता पाऊस, पण आज बेकारच पाऊस पडणार आहे आता वाटतं. हा होय, व्हाळात आपल्या घर बांधू का एक छोटा.
या हात खोपटू बांधूया काहीतरी करू. असा बघ ते बाकी माझ्या बाहेर का
एक छत्री आणली फक्त सेटअप साठी, बाकी धोंडीच्या खपीत बिपीत राव का वासंदू. होय ना, पाऊस येता त्याच्या मनान नाही.
ह्या घे फुकना, घे फुकना आता.
ते सगळ्या कधी जो ते फुकणार पेटतात बरोबर सगळा.
ह्या घे.
आणि पाऊस तर पेटवीतच गंप्या नक्कीच. इकडे कोळसा पेटवून पेटवून मेलेलो गंप्या आणि मी. पाऊस येता मित्रांनो सारखो जणी पडता त्याच्यात. ही धगा खाली मंडळी साधारण. ह्यो बघा याचा काय भावेशान बनवून ठेवला न बघा, केसा बिसाक दिला न पिशवी घालू अगदीच आंघोळ घालून भिजवला आणि डोका.
गेलो गेलो पाऊस गेलो.
ते थंडी गेली. हा हा चिकन खायचं आहे ना, कसा गरम खाणार की थंड खाणार? हा थंड खाणार तो आहे.
चल ठेव जाळी.
तर निखारा पेटवला मित्रांनो लय कष्टाने गंप्या.
परत निकारा पाडता येऊ हे बघ गंप्या खाली पिटाळ
हा
गेलो पाऊस बंद कर. अरे पाऊस गेलो गंप्या, तुझ्या इथंच निकारा पडतात जास्त.
तर चिकन ठेवूया इकडे मस्तपैकी, जरा मसाल्यात कुटून ठेव
पिशवी काढ्या काय गो तू सरळ घालो.
ठेव. चला तर पहिला ना हा चिकन टेस्ट करूया. काय भावेश कसा जालिम लागता का बघूया.
ग्रीन चिकन खाल्लंय हो फक्त.
जरा लसूण टाकू कवी, ती लसूण मित्रांनो विसरले त्याच्यात. तर गंप्या मस्त एक कोटिंग करून टाकता याच्यात, एकच नंबर.
हो नेला काल ह्या मजबूत बसला होता.
हा नंतर करूया, आधी ह्योच माल बघूया. तर इकडे चिकन ठेवलंय मस्तपैकी रोस्ट व्हायला. आणि आज नाही बघा काय लावायचंय, आज घी रोस्ट होणार आहे, आज तेल नाही, आज घी रोस्ट.
थांब, ठेव खाली.
तूप लावायचंय, तूप. तर वितळायला ठेवलंय गंप्याने थोडंसं. तर भरपूर चिकन रोस्ट करायचं आहे. थंडी लागली कशी, थंडी कशी, आवाज कसा येतो थंडीचा,
बाय तो ही दे गॅसचा या दे.
काय कामाचा नाही.
कसा थंडीचा आवाज दाखव.
देता गॅसचा या.
नाही बंद झाला ना,
अरे दे गॅसचा ह्या तरी दे.
बंद झाला का?
<laughs> इथे राहा, गरम येतं बघ असं आदर. तर एक साईड ना थोडीशी ड्राय झाली तर फिरवूया आणि वरून घी लावूया. ही बघा, आणि ही लाल होणार नाही, हा मसाला कसा व्हाईट आहे. गंप्या हातानच करता.
पुरं पडा
गंप्या जादू आहे तुझ्याकडं.
आता जादू मोडली ती, जादू गेली सपली.
<laughs> जादू संपली, दोनच पीस फिरवूची जादू होती. तर भारीच लागेल मित्रांनो, टेस्ट भारी असेल वाटतं, अफलातून असेल टेस्ट. हा संदूकडं पण हा थोडीशी जादू.
संधून कसं काम केलेलं कुकिंगचा.
हा ही बघा मस्तपैकी एक बाजू रोस्ट झाले साधारण साधारण. ते घी लावलं आणि फिरवलं ना की एकदम मस्त लवकर रोस्ट होणार. आज ना ते हे आणलं नाही, काड्या वगैरे आणल्या नाही, आज डायरेक्ट जाळीवरच ठेवायचं चिकन. सो आणल्याच नाही. मस्त एक बाजू मस्त झाली आहे खूप. ही बघा,
झाला रे. टेस्ट बघूया काय.
नको जरा थांब, घी लावूचा.
तर सर्व आधी परतून घेऊया, नंतर घी लावूया. मस्त मस्त घी लावूया. तर घी किंवा बटर लावलात ना तर टेस्ट खतरनाकच येते, पण बटरपेक्षा घी खतरनाक टेस्ट.
परत हा शिजला भातला रे. बस अजून एक मारू होते तर.
भावेशने ते काळीच ठेवले छोटंसं बघा त्याच्यातलं उचलून.
आलो आला धुरीलो धुरीलो.
दोरीलो शाबास.
धुमी घातला धुमी घातला
गंप्या साधारण साधारण लाव, जास्त पण नको आधी लावू.
धुमी घातला आणि कंप्यान.
शाबास.
तुम्ही घातला की तुम्ही घातला?
हो लय एन्जॉय करता मित्रांनो, आलो ना बाहेर असो वाळात की लय एन्जॉय करता,
तो का म्हणता बघा म्हणता तुम्ही घातला म्हणता.
खुश व्हा तो वाळवे बघून.
तुम्ही
तर इकडे बघताय बघा चिकन रोस्ट झालंय. पहिली वाली बॅच तर मस्त रोस्ट झाली आहे. तर आता ती काढूया पाण्यामध्ये आणि ही ठेवूया टाकून, त्याच्यानंतर ही खाऊया, कारण गरमच भारी लागतं हे.
आज मी लाल खाणार आहे.
तू लाल खाणार, पण लाल भाजोक लय वेळ आता, मग आता ह्या खाणार की नाही?
काय करतो माहिती
हा काय
मसालो भरते आता
होय.
होय ना. टोपी दे माझी.
मी नाही.
चला तर पहिली बॅच काढूया आणि खाऊक सुरुवात करूया, पण आधी ना ते रोस्ट करायला ठेवूया, त्याच्यानंतर खाऊया.
आधी बघू कळते मेल्या नेमकेच काढून सगळे काढायला परत ठेवू लागते.
नाही भाजलेत, नाही नाही चांगला रोस्ट झालाय मस्त, शाबास. हे घे गंप्या,
काढ पटापट.
कब देखा बे तुम लोग, कब देखा बे?
हा घे गंप्या.
धर रपारप काढ. दोन उचलशील, तिसरी नाही उचलणार.
बघितला ही माणसं आम्ही सामान्य आणत नाही डायरेक्ट, तरी कढईतलं समोसा संतून दाखवला नाही काढूनच, होय ना?
असा आता
समोसा बनवीत नाही आम्ही म्हणून वाळात, हातानच काढला नसतं तेलात हात घालून संदून. काय संदू हात भाजोक लागलो काय?
अरे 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 अरे.
आता निखारे बघा कसे पेटले मस्त. आताचे जे आपण पीस टाकू ना ते लवकर रोस्ट होतील, ह्याच्यापेक्षा जास्त टाइम घेणार नाही.
अरे थांब आधी संधू.
हे काढ दोन चार आधी. तर या मित्रांनो चिकन रोस्ट खायला या व्हाळात.
घे
आधी ह्यो सांगू दे कसा आहे,
बघ कसा लागता बघ.
वर पाणी दे रे आता.
आधी खा तरी. इकडे दाखव, इकडे दाखव कसा झाला आता. हा भारी, तोंडात टाकला नाही लगेचच सांगितला हो भारी आहे म्हणून.
बघ घे.
तर हे टाकलं इकडे रोस्ट व्हायला. तर या मित्रांनो चिकन खायला या,
काळावाला खाया, काळावाला खाया रे.
या मित्रांनो चिकन खायला या.
चाट मसाला
हे बघा परफेक्ट रोस्ट झाला एकदम मस्त. हे बघा इजी तुटून येतंय, गरम आहे फक्त.
तिखट आहे जरा
तर शेजवान चटणीमध्ये बघूया कसं लागतंय. मस्त आहे, मस्त आहे. हे घे, मस्त रोस्ट झाला एकदम चांगला आतपर्यंत.
चांगलाच आव.
भरपूर वेळ
तो भरपूर खाल्ला आहे.
तो भरपूर खाता तो बेकारा.
तर दात बेकारच असं टोकियारच.
आपण नको खाऊ.
हे बघ तर इथेच खायला बसलोय बघा सगळे. वेदा इथे उभा आहे, वेदाची चटणी खाया भावेश आहे ते. गंप्या बरोबर आहे? कसा हवा नवीन रेसिपी कशी आहे?
तिखट लागली, जीभ काढता कॅमेरा चालू केल्यावर हात दाखवता. एक बॅच संपली, गंप्या घी लावतोय दुसऱ्या बॅचला. तर एक साईड झाली मस्तपैकी रोस्ट. तर इकडे आपला लाल मसाला हा बघा, ह्याला ठेवूया आता, कारण वाजले पण बरेच आहेत, लवकर व्हायला पाहिजे.
घटघट ठेवून दे.
निखारे टाकलेत, घट्ट घट्ट ठेवूया आता जरा. कलेजी आई बघा मोठीवाली, काय भेटत ताप ठेवून दे गंप्या म्हणता.
काय भेटत तर ठेवून दे.
तर आता एक बाजू साधारण रोस्ट होऊ दे मागासारखी, लगेच घी लावूया त्याला पण आणि पलटूया. तर चिकन रोस्ट व्हायला अजून बराच वेळ लागेल. तिकडे पण आहे थोडंसं, ते बघा काय शोधता तो बघा. वरची बाजू मस्तपैकी ड्राय झाली आहे. हे तर नादच खुळा होईल हे पण. तर घी लावूया वरून.
बाबा, ओ मस्त असा.
तुम्ही तुमच्या
ए भावेश, ह्याची टेस्ट बरोबर आहे का बघ जरा.
वही देख रहा इधर जाके ना.
चटणी बिटणी भावजन तिकडे ठेवला ना त्या ठोकळ्यावर.
अरे पाण्यात उडी मारून दाखव ना.
इकडे इकडे वाजत नाही.
पाण्यात उडी मारून दाखव.
पाण्यात उडी मारून दाखव, थंडी लागत. थांब जरा, मारतोय जरा वेळ थांब जरा. चिकन खाते नंतर जातोय. संतूने कंपनी एक नंबरच काम केला, नुसतोच जाळ केला नाही पण चिकन रोस्ट केला नाही बहुतेक का बघ. हे पण चिकन एकदम मस्तपैकी रोस्ट झालंय. वरून चाट मसाला टाकला ना की भारीच लागतोय.
तो दादा तो.
व्हाळात असेल ना असलं चिकन रोस्ट मजा येते खायला. थोडंसं गरम गरम आहे, गरमला टेस्ट लागते जरा भारी. मगाचपासून ना या गोष्टीची वाट बघत होतो. काळीज आहे, काळीज भाजलेलं आणि ते पण मसाल्यावालं.
अरे देखो हमको.
एकच नंबर.
देखो.
अंघोळ करूची जा भावेश म्हणतो, असा जाऊया, नाही म्हणतो अंघोळ करायची जाय.
इधर टाकून इधर टाकून चल.
बघा मजा येता म्हणून तो येता.
चलो भाई साहब चलो.
तो बघा हा शाबास, तोंड आपटत पुढं. कसा वाटला ए, कसा वाटला स्वराज?
अरे मानगुट सगळा डुबून जाता.
इकडे बघ कसा वाटला. मस्त वाटता, थंडी लागली बघ. असा असा हो गया हो तेरा.
ऐसा हो गया, इसका ऐसा ऐसा हुआ.
इथं ये धगे ये. मित्रांनो आंघोळ करतो आंघोळ. आता चिकन वगैरे खाऊन झालाय, मी डुबकी मारली तशी. तर जरा आंघोळ वगैरे करूया आणि घरी जाऊया. बरेच वाजलेत, काळोख व्हायला आलाय, पण पावसाने काळोखी काढली ना त्याच्यामुळे थोडा थोडासा उजेड दिसतोय अजून पण. पण चिकन एकच नंबर होतं, मजा आली खायला.
थंड आहे, थंड आहे. अफलातून थंड पाणी आहे. चला मित्रांनो, काळोख व्हायला आलाय, तरी पण आता ना लेट काळोख होतो, बरेच वाजले असतील. तर अचानक मध्ये प्लॅन होता हा, असंच आंघोळीला व्हाळात येणार होतो, तर बोललो चला बऱ्याच दिवसानंतर चिकन रेसिपी बनवूया, पण मस्त झालेली. विषय काय माहिती आहे, ज्याच्यामध्ये मसाले टाकले नव्हते ना त्याची पण टेस्ट ऑलमोस्ट सेम होती, दोघांची पण टेस्ट ऑलमोस्ट सेम होती. <laughs> फक्त एकामध्ये हिरव्या मिरच्या टाकलेल्या आणि बाकीच्यामध्ये मसाले होते, मिरची पावडर वगैरे. तर चला आता कल्टी मारूया पटापट, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.